बैलगाडी शर्यतीला क्रीडा विभागाच्या माध्यमातून मदत करण्याची भूमिका घेतली जाईल क्रीडा मंत्री दत्ता भरणे बैलगाडी शर्यतीला राज्य सरकारच्या क्रीडा विभागाच्या माध्यमातून मदत करण्याच्या भूमिका घेतली जाईल असं मत राज्याचे क्रीडा मंत्री दत्ता मामा भरणे यांनी व्यक्त केला सांगलीच्या आटपाडी मधील मासाळवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विनायक मासाळ यांच्या वतीने आयोजित भव्य बैलगाडी शर्यती प्रसंगी ते बोलत होते बैलगाडी शर्यतीला महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात एक वेगळं महत्व असून सभांना जेवढी गर्दी होत नाही तेवढी गर्दी बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी होते त्यामुळे बैलगाडी शर्यतीच्या बाबतीत काय करता येईल याचा नक्कीच विचार करून निर्णय घेत नाही असं देखील क्रीडा मंत्री भरणे यांनी यावेळी स्पष्ट केलंय एक एक जवळच्या सहकार्याचा एका कार्यकर्त्याचा या राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष विनायकजी मासाळ यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं एक निमित्त आहे या निमित्तानं त्यांनी बैलगाडा शर्यत स्पर्धा इथं त्यांच्या सगळ्या त्यांच्या टीमनी त्यांच्या मित्रमंडळींनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त ठेवलेले आहेत एक आनंद आहे एक माझा आमचा सहकारी अत्यंत गरिबीतनं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतनं एक कुठंतरी थोडं समाजामध्ये कुठं कष्ट करून आज एक चांगला स्वतःच्या चा पायावर उभा राहतो आहे आणि कुठंतरी एक समाजाला एक, समाजा एक चांगलं काम तो करतो आहे आणि त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या मित्रमंडळीने आज ह्या स्पर्धा ठेवल्या आहेत मी संयोजकांना धन्यवाद देतो की विनायकराव सारख्या माणसाच्या एका चांगल्या माणसाच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा त्या स्पर्धा ठेवल्यात त्यांचं मी आभार मानतो मामा तर रेल्वेगाडी शर्यतीवर बंदी होती सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा महाराष्ट्रात याला परवानगी दिलेली आहे सगळं झालेलं आहे हा ग्रामीण एक क्रीडा प्रकार आहे क्रीडा मंत्री म्हणून तर राज्य सरकारने या शर्यतींना कुठेतरी प्रोत्साहन देण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे कारण निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये तुमच्या सूचनेची नक्की आम्ही दखल घेऊ हो कारण मी पण नवीनच क्रीडा मंत्री अजून एक दीड महिना महिना सव्वा महिना झालेला आहे त्यामुळे नक्की या बाबतीमध्ये समजून घेईल काय करता येईल यातनं काय मार्ग काढता येईल शेवटी बैलगाडी शर्यत म्हणजे ग्रामीण भागामध्ये खरंच एक त्याला एक वेगळं महत्त्व आहे आज एवढी मोठी गर्दी एवढी मोठी ही आपण किती मोठ्या सामानाचं असो एवढी मोठी कधी गर्दी होत नाही परंतु एवढी मोठी गर्दी मोठ्या मोठ्या नेत्यांच्या एवढी गर्दी पाहिल्यानंतर निश्चित प्रकारे या कुठंतरी शर्यतीला कुठंतरी या क्रीडा विभागाच्या का मातीवर काय देताय त्याला तुमच्या तुम्ही जी सूचना केली त्या बाबतीत काय करता येईल त्या तपासणी केली जाईल ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली